ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशी भूमी सुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी. अध्यात्म कलियुगातल्या चॅनेलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आजचे पंचांग आहे 30 जानेवारी 2024, मंगळवार, पौष मास कृष्ण पक्ष चतुर्थी. ही चतुर्थी 8 वाजून 55 मिनिटापर्यंतच आहे मित्रांनो. उत्तरा नक्षत्र, अतिगंड योग आणि बालवकरण. चला तर सुरू करूया 12 राशींचं भविष्य कथन. मेष राशी, आज आपली चूक नसतानाही एखाद्या गोष्टीमुळे कदाचित आपल्याला माघार घ्यावी लागू शकते, तडजोड करावी लागू शकते. त्या तडजोडीनेच आपले कामे पूर्ण होईल. अटवादीपणा आपल्याला नुकसानदायी ठरेल. वृषभ राशी, मनाप्रमाणे घटना घडतील, शुभ बातमी कानी पडेल, आनंदी असाल. मिथुन राशी, आजचा दिवस छान असेल, कामाची सुरुवात आनंदाने कराल, नक्कीच आपल्याला यश मिळेल. कर्क राशी, सहकर्मींसोबत आदराने वागा, त्यांची आपल्याला उत्तम साथ लाभेल. सिंह राशी, वाममार्गामुळे आपले नुकसान होऊ शकते, नैतिकता पाळा, नियमाचे पालन करा, नियमाने वागा. कन्या राशी, आधी केलेल्या दैवी उपासना आज आपल्याला फलदायी ठरतील, त्याची आपल्याला चांगली प्रचिती येईल. तूळ राशी, वाहन जपून चालवा, विनाकारण आज जास्तीचा खर्च होऊ शकतो. वृश्चिक राशी, आजचा दिवस उत्तम असेल, वेळेत कामे पूर्ण होतील आणि त्यामुळे आपल्याला वेळ सुद्धा मिळेल आणि यश सुद्धा मिळेल. धनुराशी, विनाकारण अतिरिक्त धन खर्च होईल, आर्थिक चणचण भासेल. मकर राशी, कुटुंबामध्ये वैचारिक मतभेद वाढू शकतात, त्यामुळे शांत राहून आपली मते मांडा, यश मिळेल. कुंभ राशी, उत्पन्न वाढेल, त्याचबरोबर खर्चही वाढतील, आर्थिक नियोजन करा. मीन राशी, धार्मिक कार्यामध्ये आज आपण भाग घ्याल, त्यामुळे आत्मिक समाधान लाभेल, शांती मिळेल. आजचा दिवस 12ही राशींच्या लोकांना शुभकारी हितकारी ठरो. चला तो उद्या पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.